राम राम मंडळी. ज्या पक्षाने किंवा ज्या पक्षाच्या अध्यक्षाने स्वतःच्या पायावर कुऱ्हाडच मारून घ्यायची ठरवलेली आहे, आपला पाय कुऱ्हाड पाहूनच मारायचं ठरवलेलं आहे, अशा नेत्यांना म्हणा किंवा अशा व्यक्तींना त्या कुऱ्हाडीच्या घावापासून कोण वाचू शकतं मित्रांनो? बरोबर आहे की नाही? असं म्हणतात की जो बोकड खाटकाच्या दुकानाकडे पळत सुटतो त्याला कोण वाचवणार आहे, आहे का नाही? अशा वेगवेगळ्या क्लिप्त म्हणी वापरल्या जातात, कुऱ्हाडीवर पाय मारणं किंवा पायावर कुऱ्हाड मारून घेणं, अशा ही सगळ्या गोष्टी जर स्वतः पक्षाचा अध्यक्ष करत असेल, सगळं काही त्यांना दिसत असून सुद्धा ते असं चुकीचे वक्तव्य करत असेल, तर अशा पक्षाला कोण वाचू शकतो मित्रांनो? तर मी कशाबद्दल कशा संदर्भात चर्चा करतो आपल्याशी आपण कदाचित जाणून असाल. तर मित्रांनो, मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. कालचं वक्तव्य आपण ऐकलं असेल, मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे अध्यक्ष. आता ते अध्यक्ष आहे, त्यांना किती अधिकार आहे, काय आहे, का नामधारी आहे, तो विषय गौण आहे. काँग्रेसमधील अध्यक्षांना काय महत्व आहे हे आपण जाणता मित्रांनो. तिथं फक्त सोनिया गांधी आणि राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या शब्दालाच अंतिम महत्व दिलं जातं. त्यांच्या शब्दाच्या पलीकडे कोणताही अध्यक्ष असो नाही तर कोणी किती मोठा नेता असो, त्याच्या शब्दाला काडीची किंमत असते. परंतु एक अध्यक्ष म्हणून किंवा पक्षाची ध्येयधोरणे ठरवणारा व्यक्ती म्हणून त्या अध्यक्षाकडे बघितलं जातं. म्हणून असा अध्यक्ष जर आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यायची ठरवलं त्याने, तर त्याला कोण अडवणार आहे सांगा ना मित्रांनो, बरोबर आहे की नाही? कालचं वक्तव्य आपण ऐकलं असेल मल्लिकार्जुन खरगेचं, जे काही प्रयागराजमध्ये मोठ्या प्रमाणात महाकुंभ आयोजित केलेला आहे, सध्या हा चालू आहे. 144 वर्षांनी तो महाकुंभ येतो आणि भारतामध्ये प्रचंड क्रेज ह्या महाकुंभाची आहे. प्रत्येकाला आतून वाटतं की मला तिथं जायचं आहे, मी जावं, तिथं पवित्र स्नान करावं, अशी प्रत्येक सनातनी हिंदूंची इच्छा असते. आता काही जाऊ शकतात, काही जाऊ शकत नाही. त्यांची अव्यवस्था, गर्दी यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहे मित्रांनो. आणि ह्याच कार्यकाळामध्ये ह्या महाकुंभाच्या पवित्र दिवसामध्ये नेत्यांनी सुद्धा स्नान करण्याचा सपाटा लावलेला आहे. योगी आदित्यनाथांनी आपल्या पूर्ण मंत्रिमंडळामध्ये जाऊन त्या त्रिवेणी संगमवर डुबकी मारलेली आपण बघितलं असेल, त्याचे पिक्चर पण व्हायरल झालेले आपण बघितलं असेल. सगळेजण लहान मुलांसारखे एकामेकावर पाणी उडवताना पण आपण बघितलं असेल. आणि परवा दिवशी देशाचे गृहमंत्री अमित शहा सुद्धा तिथं जाऊन त्यांनी पवित्र स्नान घेतलेलं आहे, श्रद्धापूर्वक त्यांनी डुबकी मारलेली आहे. तर 5 तारखेला नरेंद्र मोदी सुद्धा जात आहेत. 5 फेब्रुवारीला का बसंत पंचमी पवित्र दिवस म्हणून गणला जातो. तर अशा सगळ्या गोष्टी चालू आहे आणि पूर्ण भारतभर सनातन धर्माचं जे काही वारं वाहत आहे किंवा सध्या हिंदुत्व किंवा हिंदू धर्मावरची श्रद्धा या सगळ्या गोष्टीचा एक मोठा चर्चा चालू आहे. आणि लोक आता पहिलं तरी टिळा लावणं किंवा राम राम म्हणणं किंवा ह्या गोष्टीला थोडंसं बुजायचे, नको बा आपल्याला धार्मिक म्हणतील, आपल्याला हिंदू म्हणतील, म्हणून लोक घाबरायचे. परंतु मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे हिंदुत्वाचा प्रचार प्रसार आणि त्याचा गर्व समाज मानवामध्ये उपस्थित केला, गर्वाची बात आहे मी हिंदू आहे म्हणून, गर्व से कहो हम हिंदू आहे, जी काही बऱ्याच दिवसाची त्याची टॅगलाईन होती, आज तो सर्वसामान्य हिंदू अनुभवतोय मित्रांनो. अशा काळामध्ये काँग्रेसचा अध्यक्ष एक वादग्रस्त टिप्पणी करतो की ह्या कुंभमेळ्यात स्नान केल्याने कुठं गरिबी हटणार आहे का, आहे का नाही? म्हणजे त्यांनी परत माफी मागितली, पण जे काही बोलले ना मित्रांनो, ते सरळ सरळ सनातन धर्माच्या किंवा हिंदू धर्माविषयी त्यांना किती तिरस्कार आहे, किती त्यांना एवढे लोक एका ठिकाणी येतात त्याचं किती दुःख होतं आतून, बरोबर आहे का नाही? हे जाणवतं मित्रांनो. त्यांचा जो चेहऱ्याचा हावभाव तेव्हा म्हणताना बघा तुम्ही, सापडलं तर टाकतो मी ती क्लिप, मिळाली मला तर. आता ती सगळीकडे आहे, परंतु घेता येणं हे होणं ते अवघड आहे थोडंसं, तरी प्रयत्न करू आपण. परंतु त्यांचे जे हावभाव, त्यांचं जे वक्तव्य म्हणण्याची पद्धत किती तिरस्कारयुक्त, चिडून ते बोलतायत की अरे पवित्र ह्या स्नान करण्याने, त्रिवेणी संगमामध्ये स्नान करण्याने गरिबी हे होणार आहे का, लहान मुलांचं शिक्षणाचं हे होणार आहे का, भूक मिटणार आहे का? अरे 72 सालापासून इंदिरा गांधींनी गरिबी हटाव घोषणा केली, तरी तुम्ही त्याच घोषणेवर अजून काढून पडलेले आहे. तर त्या 50-52 वर्ष होत आले त्या गोष्टीला, तरी सुद्धा गरिबी गरिबी गरिबी. मग याचं अपयश कोणाचं आहे, तुमचं नाही का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरगे साहेबांना हिंमत आहे का दुसऱ्याच्या धर्मावर बोलायची? हजला जाऊन कुठं गरिबी हटणार आहे का असं म्हणू शकता का ते? आता अनेक लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली, मोठमोठ्या लोकांनी. आणि खरगे साहेबांनी जे काही मोठं बवंडर त्या आत्ताच्या काळामध्ये एक तर सनातन धर्माचं एक तर प्रचंड वारं वाहत आहे, महाकुंभामुळे प्रत्येक लोकांच्या मनामध्ये आस्था निर्माण झालेली आहे. आणि अशा काळामध्ये एक काँग्रेसचा अध्यक्ष असं वादग्रस्त वक्तव्य करतोय, त्याला सगळ्या बाजून झोडपून काढणारच लोक, झोडपून म्हणजे शाब्दिक म्हणतो मी. तर असे हे मल्लिकार्जुन खरगे साहेब, आणि त्यांना अमित शहानी पण त्याच प्रकारे उत्तर दिलेले आहे. ठीक आहे, आम्ही अमित शहाचं जे वक्तव्य आहे ते पण ठीक आहे, आम्ही स्नान करून पवित्र संगममध्ये स्नान करून गरिबी हटणार नाही. मग 80 वर्ष तुम्ही झालेला आहात तुमच्या वयाचे, तुम्ही काय गंगा स्नान केलेलं नाही, मग यांनी गरिबी हटली का? तुम्ही जर स्नान करून पण गरिबी हटत नाही, बरोबर आहे का नाही? म्हणजे तुमचं जे काय वक्तव्य आहे की स्नान करून कुठं गरिबी हटणार आहे का, मग न करून गरिबी हटणार आहे का?
याच्यावर काहीच नाही मित्रांनो. म्हणून जे काही आज काँग्रेस पक्ष रसातळाला गेलेला आहे ना, त्यावर काय बोलावं मित्रांनो. आपले ते हुसेन दलवाई साहेब, त्यांच्या पोटात मुरडा उठलेला आहे. इकडे एवढे प्रचंड हिंदू समाज एकत्र होतोय म्हटलं, ह्या लोकांना आग लागणार आहे, मुरडा उठणार आहे पोटामध्ये, की एका धर्मासाठी जात पात. आणि आपण बघितलं असेल मित्रांनो, 24च्या अगोदरपासून काँग्रेस पक्ष किंवा महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी यांचं जे काही धोरण आहे ते हिंदू एक होऊ नये म्हणून, हिंदू जाती जातीत वाटला पाहिजे, जाती जातीत विभाजित झाला पाहिजे आणि आपल्या त्याचा फायदा आपल्याला मिळाला पाहिजे, यासाठी ते जातीय गणनेची मागणी करतात, हे आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळं असून सुद्धा ह्या महाकुंभामुळे जातपात विसरून सगळा हिंदू समाज एक होतोय. याच्यामुळे ह्या सगळ्या सनातन विरुद्ध लोकांच्या पोटामध्ये मुरडा उठायला लागलाय मित्रांनो. आता मल्लिकार्जुन खरगे नास्तिक आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्यांच्या मुलाचे वक्तव्य सनातन धर्माच्या विरुद्ध कशा प्रकारे केलेले आहे त्यांनी, हे पण मीडियामध्ये किंवा जनसामान्यामध्ये माहिती आहे. तरीसुद्धा जे पवित्र काळ आहे ह्या वेळेस तर थोडंसं संयम बाळगायचा. तुम्ही मोदी, शाह, काय योगी यांच्यावर टीका करा, धोरणात्मक टीका करा, आंघोळीवर टीका करा, त्यांनी स्नान केलं त्याच्यावर टीका करा, पण यांनी गरिबी हटणार आहे का, यांनी असं होणार आहे का, त्यांनी तसं होणार आहे का, असं बोलून उपयोग नाही ना. हे सरळ सरळ हिंदू धर्म किंवा सनातन धर्माच्या विरुद्ध त्यांचं वक्तव्य म्हणून पुढे आलेलं आहे मित्रांनो. प्रचंड टीका त्यांच्या शब्दावर, त्यांच्या बोलण्यावर होते. आणि 50 वर्ष त्यांची सत्ता होती, मग त्यावेळेस का गरिबी हटली नाही, याचं काय उत्तर देणार आहे काँग्रेसजन, आहे का नाही? म्हणजे असं म्हणतात की पंडित नेहरू, इंदिरा गांधी, एवन सोनिया गांधी सुद्धा ह्या कुंभमेळ्यामध्ये पवित्र स्नान करून गेलेले, मग त्यांनी स्नान केलं त्यावेळेस गरिबी हटली का, याचं काय उत्तर देणार आहे खरगे साहेब, आहे का नाही मित्रांनो? म्हणून जे काय वाक्य बोललो ना मी, आ बैल मुझे मार हिंदीमध्ये म्हणे, तसं पायावर कुऱ्हाड मारून घ्यायचं ठरवलेलं त्यांनी, त्यामुळे त्यांना कोणी अडू शकणार नाही. आणि आपल्या पक्षाला जास्तीत जास्त आपण कसं रसातळावर घेऊन जाऊ याची जशी होड स्पर्धा काँग्रेस जनांच्या मध्ये लागलेली मला असं वाटतं मित्रांनो. जास्तीत जास्त हिंदू लोकांचा अपमान कसा होईल, त्यांची धार्मिक भावना कशा दुखावल्या जाईल, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी अपमानित कसं केलं जाईल, याची प्रचंड स्पर्धा हे काँग्रेस पुढाऱ्यांमध्ये लागलेली आहे. आणि एका धर्माचं लांगून चालून करून एक धर्म कसा विशिष्ट धर्माला तो कसा योग्य आहे, टोप्या घालून कसे हे करतात. आणि त्याच वेळेस एका प्रवक्त्यांनी पण सांगितलं, ज्यावेळेस तुम्ही इफ्तार पार्टी करतात त्यांनी काय हे होतं का, म्हणजे एक मोदींनी देशाचा पंतप्रधान आहे, त्यांनी त्रिपुंड लावून जेव्हा गंगा पूजन केलं त्याच वेळेस सगळ्या समाजामध्ये, सगळ्या भारतामध्ये सनातन धर्माचा एक उद्घोष व्हायला सुरुवात झाली. तोपर्यंत ते थोडं बिचकून बिचकून वागत होते समाज, पुढारी किंवा जनता. नको बा जनमानसामध्ये टिळा लावून जाणं, माळ घालून जाणं, कलावा बांधणं, याला थोडेच टाळायचे लोक, का हा सनातनी आहे भाऊ, हिंदू आहे म्हणून त्याच्याकडे पाहायचे दृष्टिकोन समाजामध्ये थोडेसे हे होतं. परंतु आता घाबरत नाही जनता, दाखवतो आम्ही सुद्धा हिंदू धर्मावर आमच्या प्रेम करतो. तुम्ही जर टोपी घालून आपल्या चड्ड्या घालून हिंडत असेल, तुमची ओळख दाखवत असेल, तर हिंदू धर्मीय लोकांनी का बरं आपली ओळख दाखवू नये? बरोबर आहे की नाही मित्रांनो? ह्याबद्दल खरगे साहेब काही बोलणार आहे का? हिंदू धर्मावर टीका करताना आता कसं आहे, आपण एक सहिष्णू आहोत, जनता मोठी असल्यामुळे कोणी विचार करत नाही, परंतु त्यांनी ठरवलेलंच आहे की आपण जास्तीत जास्त रसातळाला जायचं, त्यामुळं त्यांचा हात कोणी पकडू शकणार नाही. चौबाजूने टीका त्यांच्यावर होती तरीसुद्धा ते त्याच्यावर दिलगिरी व्यक्त करायला किंवा हे करायला तयार नाही. मोदी शहांवर टीका करा तुम्ही, त्यांनी आंघोळ न म्हणजे स्नान करा नका करू, त्यांच्या ध्येय धोरणावर टीका करा, त्यांना शाब्दिक झोडपून काढा, मोदी साहेबांनी कसं देशाचं वाटोळ केलं हे तुम्ही सांगा, परंतु त्यासाठी हिंदू धर्माची तुम्ही हे का करतात, हिंदू धर्माला का त्याच्याबरोबर जोडतात तेच मला कळत नाही मित्रांनो. का भाजपाला हिंदू धर्म, हिंदू लोक मतदान करता म्हणून, हिंदू धर्मातलं एक गठ्ठा मतदान भाजपाकडे जाता म्हणून हिंदू धर्मावर तुम्ही टीका करतात, त्यांच्या आस्थेवर प्रश्न उपस्थित करतात. तर मित्रांनो, ह्या गोष्टी जास्त दिवस चालणार नाही. मल्लिकार्जुन खरगेंनी जे काही त्यांच्या पक्षाचं नुकसान केलेलं आहे त्याला दिल्लीमध्ये त्यांचं काहीच नाहीच आहे, तरीसुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्या गोष्टीचा हे होणार आहे. आणि हे जे काय वक्तव्य ते आजच थांबणार नाही, सातत्याने त्याचा उल्लेख केला जाणार आहे विरोधी पक्षांकडून, भाजपाकडून किंवा लोकांकडून, आणि त्यामुळं अजून ते गर्तेत जाणार आहे मित्रांनो. तुम्हाला पटलं का या मल्लिकार्जुन खरगेचं विधान? त्यांनी टीका करावं, शहांवर टीका करावं, योगींवर टीका करावं, मोदींवर टीका करावं, फोटो सेशनसाठी जावं म्हणून टीका करावं, तुम्ही काही ह्या नेत्यांवर टीका करू शकतात, पण आस्थेवर तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताना मित्रांनो तिथं मोठा खोळ म्हणजे तिथं खेळ होतो सगळा. लाखो करोडो जनतेची आस्था जर तुम्ही ठेच पोहोचत असेल, त्याला तुम्ही धक्का लावत असेल तर करोडो जनता बोलत नाही, योग्य वेळ आल्यावर, त्यांची संधी आल्यावर ते निश्चित ती संधीचा उपयोग करतात. महाराष्ट्रामध्ये बघितलं ना आपण कसं झालं मित्रांनो, एक त्या कोण मुस्लिम धर्मगुरूंनी पत्र लिहिलं, काय 17-18 मागण्या, आणि त्या मीडियामध्ये व्हायरल झाल्या की सगळ्या महाविकास आघाडीने त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्या एका पत्रामुळे महाविकास आघाडीचा धुव्वा उडालेला मित्रांनो. अजून पण ह्या लोकांना जाग येत नाही, काय करणार आपण. असो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.